गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तेरे आठम नौम की रात है। गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे। गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे। गोगा तेरा बागड़ी देश है भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है भाई।
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने दादर या ठिकाणी आमची आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन राज्यव्यापी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तिरंगा जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
आज या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध 10 संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज व संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून एका हातामध्ये तिरंगा घेऊन, एका हातामध्ये संविधान घेऊन आम्ही सर्व निघालो आहोत दादरकडे. उद्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने दादर या ठिकाणी आमची आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन राज्यव्यापी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्यासाठी भुसावळ रेल्वे स्टेशन आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून दादर इथे हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी संविधान रक्षक सैनिक देशभक्त त्या ठिकाणी येणार आहेत. आमची सरकार मायबापकडे काय मागणी आहे, आम्ही काय मागतोय की शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, प्रकल्पग्रस्त यांना न्याय मिळाला पाहिजे आणि या लोकांना या ठिकाणी जे आहे सर्व परीने या ठिकाणी न्याय देण्याचं काम शासन प्रशासनाने या ठिकाणी करावं. प्रकल्पग्रस्त आहे जिगाव प्रकल्पग्रस्त, बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील या सर्व जो शेतकरी आहे आमचा, जो भूमिहीन आहे, जो गरीब आहे, यांच्या या ठिकाणी जमिनी या ठिकाणी शासनाने बळकावलेल्या आहेत आणि जमिनी घेतल्यानंतर देखील मात्र या ठिकाणी आता स्वातंत्र्याला 75 वर्ष झालेली आहेत, तरी देखील आतापर्यंत या ठिकाणी या जिगाव प्रकल्पग्रस्तांना कुठल्याही पद्धतीने मोबदला दिलेला नाहीये. त्याचबरोबर यांच्या बँक खात्यामध्ये पैसा आलेला नाहीये. जमीन के बदले जमीन दो आणि या ठिकाणी जे यांचं पुनर्वसन करा आणि त्याचबरोबर दादर चैत्यभूमीचं नामांतर करा. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो जीव घेणा हल्ला झाला त्या लोकांना या ठिकाणी अटक करा. मराठा धनगर मुस्लिम आरक्षण लागू करा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे की या ठिकाणी शेतकरी मरतोय आणि सरकार झोपतोय, म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. खाजगीकरणाचा सपाटा सुरू आहे, परंतु या ठिकाणी गोरगरिबांना कुठल्या पद्धतीने शेतकरी विरोधी, कामगार विरोधी, गरीब विरोधी, संभाजीनगरमध्ये आपण पाहिलं असेल की त्यांनाही उद्ध्वस्त केलं, भुसावळमध्येही या ठिकाणी 5000 लोकांना उद्ध्वस्त केलं, जिगाव प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी बर्बाद करून टाकलं, उद्ध्वस्त करून टाकलं, त्यांचा संसार या ठिकाणी उघड्यावरती टाकला आणि एक दमडी या सरकारने दिली नाही. एक आंधळा व्यक्ती आमच्यासोबत आंधळा, यांना दोघी डोळ्यांनी दिसत नाही. काय नाव तुमचं?
उल्हास राजाराम सुरळकर.
तुम्हाला दोघी डोळ्यांनी दिसतं का?
नाही.
स्वातंत्र्यानंतर तिरंगा झेंडा हातामध्ये घेऊन 75 वर्ष स्वातंत्र्य झाले आणि तिरंगा झेंडा हातामध्ये घेऊन आंधळा व्यक्ती दोघी डोळ्यांनी दिसत नाही या माणसाला. अरे हा माणूस न्यायासाठी येतोय स्वातंत्र्यानंतर देखील. अरे सरकार तुम्ही मात्र मायबाप सरकार, तुम्ही मात्र आंधळा बनू नका, तुम्ही मात्र या ठिकाणी बहिरं बनू नका, तुम्ही मात्र या ठिकाणी गुंग बनू नका. आंधळे लोक देखील या ठिकाणी न्याय मागण्यासाठी सरकारकडे येतं. या आंधळ्या सरकारला आता काय म्हणावं? म्हणून या ठिकाणी जे आहे उद्याच्या दिवशी आम्ही दादरला या ठिकाणी जे आहे आमचा आवाज, हा आक्रोश हा या ठिकाणी मांडण्यासाठी जात आहोत आणि हजारोंच्या संख्येने भुसावळहून आम्ही दादरकडे या ठिकाणी निघालो आहोत.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
मरना जीना साथ है, खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे ये दोस्ती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.